बाचाबाचीचा विषय नव्हता. मतदार मोजणी प्रतिनिधींचा तो थोडासा नाराजी होती. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं या मशिनी हायर केलेल्या असतील तर त्यांची डागडुजी जवळपास 15-15 वर्षाच्या जुन्या मशिनी या मतदान प्रक्रियेत वापरल्या गेल्या आणि त्याच्यामुळं थोडंसं बटनाचा इश्यू होता, बॅटरीचा इश्यू होता, मेंटेन नव्हत्या आणि त्यामुळं थोडं मोजणीच्या प्रक्रियेत थोडा विलंब लागला. काही ठिकाणी बॅटरीचा इश्यू झाला, वायरचा इश्यू झाला, त्यामुळे ते चेंजेस करावे लागले, त्यामुळे विलंब लागला. मतदार प्रतिनिधींचा नाराजीचा सूर एवढ्याचसाठी होता की ज्या पद्धतीनं ही निवडणूक हाईट केलेली होती त्या अनुषंगाने तशी व्यवस्था इथं दिसली नाही, म्हणून त्या मतदार प्रतिनिधींचा थोडंसं नाराजी होती. बाकी काय बाचाबाचीचा विषय नाही.
पण आता नेमकं मग ते काही बॅटरीचा वगैरे प्रॉब्लेम त्यांच्याकडून सॉल्व्ह करण्यात आला.
आता त्यांनी आरो मॅडमनी समजावून सांगितल्यानंतर दोन्ही जे जेवढे प्रतिनिधी होते त्यांनी मान्य करून त्या गोष्टीचा ते आम्ही अनुमती दिली आणि त्या मशिनरीज रिपेअर करून त्या पद्धतीने मतमोजणी करून घेतली.